ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नाही. आता काय कुणाचं भिडायचं नाही, आता काय घेरणाराला घेरायचं हाय, घेरणाराला घेरायचं हाय, आता काय माग सरायचं नाही, जगायचं हाय पर मरायचं नाही, आता काय माग सरायचं नाही, जगायचं हाय का मरायचं हाय, पर आता काय माग सरायचं नाही. पेरली होती पिरत आम्ही, पर आता ह्या मातीमधी, पेरली होती पिरत आम्ही, पर आता ह्या मातीमधी, असंच बियाणं पेरायचं हाय, असंच बियाणं पेरायचं हाय, जगायचं हाय का मरायचं हाय, पर आता काय माग सरायचं नाही.
सातारा शहरामध्ये आज दिनांक सव्वीस पासून डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं डी पी आयचे महाराष्ट्राचे प्रवक्ते आणि साताऱ्याचे माजी नगरसेवक अमर गायकवाड हे प्रमुख मागण्यांसहित चक्री उपोषणाला बसलेले आहेत. यामध्ये चार प्रमुख मागण्या आहेत. पहिली मागणी अशी आहे की तमाम बहुजनांची आई माता भीमाई यांचं स्मारक गेले अनेक वर्ष सातारा शहरामध्ये प्रलंबित आहे, त्याचं काम तात्काळ पूर्ण करण्यात यावं. त्याचबरोबर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, त्याचबरोबर आरक्षणाचे जनक राजश्री शाहूजी महाराज या दोन्ही महापुरुषांचे पुतळे, पूर्णाकृती पुतळे सातारा शहरामध्ये बसवण्यात यावे. लोकशाहीर साहित्य सम्राट, साहित्यातून आपल्या दलितांचं व्यथा ज्यांनी साहित्याच्या माध्यमातून वेशीवर टांगल्या असे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि महाराष्ट्र भूषण शाहीर पुंडलिक फरांदे यांचं देखील स्मारक सातारा शहरामध्ये करण्यात यावं. या चार मागण्यांच्यासाठी डी पी आयच्या वतीनं अमर गायकवाड आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी बसलेले आहेत. साताऱ्यातील तमाम बहुजन बांधवांना, विविध पक्ष संघटनांना माझे हात जोडून विनंती आहे, दादांनो, राजकारण न बघता, पक्ष संघटना न बघता आपल्या समाजाच्या प्रलंबित विषयाच्यासाठी माता भीमाईच्या स्मारकासाठी आपण सर्वांनी या चक्री उपोषणाला यावं, पाठिंबा द्यावा, ही एवढीच विनंती करतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मातोश्री आणि आमच्या सगळ्या बहुजन समाजाच्या आईसाहेब आदरणीय भीमाई भीमाई आंबेडकर स्मारकाचं काम गेले अनेक वर्ष बंद पडलेलं आहे. वास्तविक बहुजन समाजातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी ही मागणी स्वतःहून पूर्ण करून त्या ठिकाणचं अतिक्रमण काढून बांधकाम सुरू केलं होतं, परंतु काही आर्थिक अडचणी आणि त्यांच्यामध्ये दोन गट पडल्यामुळं ते काम काही पूर्ण होत नाही आहे. तर आम्ही त्या पूर्वीच्या सदस्य समितीच्या लोकांचा आभार मानतो की किमान त्यांनी जागा तरी ताब्यात ठेवली, ती जागा आता सरकारनं ताब्यात घ्यावी आणि त्या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक करून या समितीच्या ताब्यात द्यावा असं आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी, महात्मा फुले, शाहूजी महाराज या दोन मानस महामानवांचे पुतळे सातारा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी बसवावे. साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा यांना मरणोत्तर भारताचा पुरस्कार सरकारनं द्यावा आणि महाराष्ट्र भूषण शाहीर पुंडलिक फरांदे हे साताऱ्याची शान आहे, यांच्या नावाने एखादं स्मारक छानपैकी करावं, अशा मागणी आम्ही डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं चक्री उपोषण करीत आहोत. धन्यवाद. व या ठिकाणी शाहीर रणदेवे या ठिकाणी आलेले आहेत, माझे मित्र आले आहेत भंडारे, त्याचप्रमाणे प्रकाश खेवळे उपस्थित आहेत. या सगळ्यांना घेऊन आम्ही रोज वेगवेगळ्या संघटने माणसांना घेऊन हा कार्यक्रम करणार आहोत. धन्यवाद.